Hi friends, welcome to Aarya's World. कसे आहात तुम्ही सगळे? सो आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम वेगळा आहे. I think आपल्या चॅनलवर असा व्हिडिओ आजपर्यंत अजून तरी कधीच आला नव्हता. सो तुम्हाला विषय कळलाच असेल, मी दहावीत आली आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप गप्पा मारणार आहोत, खूप गोष्टी मी शेअर करणार आहे. सो अजिबात मिस करू नका, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मला तुम्हाला thank you बोलायचं आहे. जो आपला लास्ट व्हिडिओ होता, मी वाचलेली पुस्तकं, हा व्हिडिओ तुम्हाला इतका आवडला की पहिल्यांदा एवढे व्ह्यूज झालेत आपल्या चॅनलवरती आणि सबस्क्रायबर्स पण इतके वाढलेत की I can't believe. म्हणजे असं की किती छान वाटलं मला, एवढे एका एका आठवड्यामध्ये एवढे सबस्क्रायबर्स झाले आणि एवढे व्ह्यूजसुद्धा I think पहिल्यांदाच झाले आहेत. Thank you so much, very very thank you so much. So मी एक रीलसुद्धा टाकलेला आणि तो पण इतके त्याला व्ह्यूज आले आहेत, 3000+. असं बघितलं एवढे कसे झाले अचानक, आणि एका दिवसातच त्याला 1000 I think cross झाले होते. So thank you so much for that also. So आता येऊया आपण आपल्या मेन विषयावर. ते खूप जणांना माहिती आहे की मी दहावीत आले, पण ज्या काहींना माहीत नाही आहे. सो मी 10th स्टँडर्डमध्ये आहे आता. हल्ली जेव्हा मी खूप ऑब्झर्व केलं आहे, जेव्हा कधी समजतं लोकांना की मी दहावीत आले, तर एक प्रश्न नक्कीच विचारला जातो. कुठला असेल सांगा? जाऊ दे, मीच सांगते, अशी मीच सांगणार आहे. सर असा एक प्रश्न असतो ज्यावेळी मम्मी पप्पा शक्यतो मला कमी विचारलं गेलं आहे, पण हां मला पण विचारतात. मम्मी पप्पा ज्यावेळी कुणाला फोन करतात, जे जास्त कनेक्टमध्ये नाही आहेत, कधीतरी खूप दिवसांनी फोन येतो, तर अच्छा तुमची मुलगी दहावीत आहे, अच्छा ती क्लासला जाते का, असं म्हटलं, असा प्रश्न विचारला जातो. तर ऑब्व्हियसली 10th म्हटलं की काहीतरी वेगळं येतं, म्हणजे महत्त्वाचं वर्ष येतं. सो प्रत्येकजण विचारतं. सो काहींना, खूप जणांना तर मी सांगितलं आहे, माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते की नाही, मी नाही जात क्लासेसला. तर मी सेल्फ स्टडी करते आणि माझा अभ्यास चांगला आहे, चालला आहे चांगला. खरं तर क्लासला जायचं की नाही ह्यावर खरं तर खूप, ह्या डिसिजनसाठी खूप मोठी प्रोसेस गेली आहे. म्हणजे मला आधीपासूनच क्लासेस वगैरे नाही आवडत, कारण की एका जागी 2-3 तास बसायचं हे मलाच नाही जमत. म्हणजे मला अभ्यासातून मी 1 तास झाला की ब्रेक घेते, किंवा मला असं ते एका जागी नाही जमत, मला थोडंसं ब्रेक घेत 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 अभ्यास करायला आवडतो. हे पहिलं रिझन आहे. आणि I think प्रत्येकाचं आपापलं वेगळं हे असतं. काहींना असं चांगलं वाटतं, काही तसं चांगलं वाटतं. सो मला माझं असं होतं की नाही, मला क्लासला नाही जायचं आहे, म्हणजे असं माझं स्वतःचं मी करेन स्वतःहून, but I am not sure की मी करू शकेन की नाही, because obviously अभ्यास पण खूप हेवी असतो. सायन्स, मॅथ्स हे जर असे अवघड सब्जेक्ट्स असतात आणि ते चांगले समजायला हवे.
तर मग आम्ही पण खूप म्हणजे विचार केला. आम्ही नाईन्थला पण विचार करतो, मम्मी पप्पा आणि मी, की जायचं की नाही जायचं, लावायचं का क्लास, म्हणजे माझ्यावर होतं ते प्रॉज अँड कॉन्स दोन्ही याचे बघत होतो. तर मग नाईन्थला म्हटलं की बघू, नाईन्थचा अभ्यास झेपला, जमलं. 9 हे 10पेक्षा हार्ड असतं असं म्हणतात, ते ऑब्व्हियसली खरं आहे, कारण की सगळंच नवीन असतं ना आपल्यासाठी. 10th I think 9वी झालं तर 10th एकदम इझी आहे. सो मला तरी खूप इझी वाटते आहे, मॅथ्समुळे तर काहीच वाटत नाही आहे. 9th समजा चांगली झाली तर 10वी तर काही सोपंच आहे. मग ते सगळं झालं, डिस्कशन झालं, त्यावेळी मला माझं युनिट सेमिस्टर झालं, सेकंड सेमिस्टर, आता 9 झाली. सो 9चा रिझल्ट आला एप्रिलमध्ये आणि मला त्यावेळी 82% मिळाले, एक ओव्हरऑल सगळं वर्षाचं 82%. आणि हां, म्हणजे त्यावेळी मी ठरलं होतं की नाही, मला क्लासेस नाही करायचे, मी स्वतःहून करेन, अजून थोडा अभ्यास करावा लागेल. तर सगळं बघता मी ठरवलं की नाही, मी नाही जात क्लासेसला, मला जमते स्वतःचा अभ्यास करायला. सो अशा प्रकारे मी क्लासेसला नाही जायचा डिसिजन घेतला. आणि I think school पण खूप छान शिकवली आमची, तर समजतं आहे त्यांचे होमवर्क्स आणि सगळं आपण सिरियसली केलं तर I think सोपं असतं सगळं. मुद्दा माझा अभ्यास कसा चालला आहे तर खूप छान चालला आहे, म्हणजे खूप छान म्हणजे हां, म्हणजे आता मे महिना आहे आणि आता जून येईल, सो त्याच्या हिशोबाने नीट चाललं आहे, पोर्शन पण माझं नीट चाललं आहे, सो ते चांगलं चाललं आहे सगळं. थोडा मे महिना आहे, सो थोडी एन्जॉयमेंट जास्त चालली आहे, कारण की स्कूलचे होमवर्क, नोट्स, मग बाकी म्हणजे सेलिब्रेशन्स पण असतात, सो ते काहीच नाही आहे, त्यामुळे आराम आहे, सुट्टी आहे, अभ्यास आहे, सो मजा येते आहे. मला एक किस्सा आवडेल सांगायला. किस्सा म्हणजे एक पिरियड पूर्ण, की ज्यावेळी 6th and 7th आपली लॉकडाऊनमध्ये गेला, सो मला त्यावेळी आपण काही एवढा नीट अभ्यास केला नाही, कारण ऑनलाईन होतं आणि मला अजून काही आठवत नाही 6th 7मध्ये काय शिकले ते. तर सडन मग असं वाटलं की फिफ्थमधून 8ला गेली आणि आधी मी अशी खूप ॲक्टिव्ह असायची स्कूलमध्ये, सगळ्यामध्ये पार्टिसिपेट करा 5th स्टँडर्डपर्यंत. पण मग 8मध्ये जेव्हा गेली त्यावेळी असं झालं, असं सगळं नवीन नवीन असं गॅप पडल्यामुळे थोडंसं लॅक ऑफ कॉन्फिडन्स असं सगळं झालं. आणि त्यावेळी माझ्या ज्या ज्या काही मैत्रिणी होत्या त्या दुसऱ्या डिव्हिजनमध्ये गेल्या असल्यामुळे मी एकटी पडली. आणि त्याच 8th स्टँडर्डमध्ये मला मॅथ्स अजिबात नाही आवडायचं, कारण मला ते मला समजायचं नाही, मग मला आवडायचं नाही. शक्यतो जी गोष्ट समजत नाही ती आवडत नाही, ज्याच्यात आपल्याला चांगले मार्क्स मिळतात ती गोष्टी, तो सब्जेक्ट आपल्याला आवडतो, एवढंच असतं. तर मला 8th स्टँडर्डमध्ये सेकंड युनिटला मला खूप वर्स्ट मार्क्स मिळालेले मॅथ्समध्ये आणि मला ते अजून लक्षात आहेत की मला 20 आउट ऑफ 9 मार्क्स मिळालेले आणि I think ते वर्स्ट होते. मला कधीच असे मार्क्स मिळाले नव्हते पूर्ण स्कूल अकॅडमिक इयरमध्ये, पहिल्यांदा असे मिळालेले. आणि खरंच मला मॅथ्स अजिबात नाही आवडायचं. मी एक्झामच्या आदल्या दिवशी लिटरली पूर्ण नवीन सम्स सॉल्व करायची पहिल्यांदा. असं म्हणतात की मॅथ्समध्ये खूप प्रॅक्टिस लागते, पण मी काहीच नाही करायची, मला समजायचंच नाही. सो मी खूप मॅथ्स हेटर होती, म्हणजे मला मॅथ्स अजिबातच नाही आवडायचं. सो या सगळ्यामुळे मला माझे मार्क्स इतके कमी.
मिळाले होते. मम्मी पप्पांना पण टेन्शन, कारण मम्मी पप्पा दोघंही मॅथ्समध्ये खूप हुशार आहेत आणि मीच, मला त्यावेळी नाही आवडायचं. बट 9th स्टँडर्डमध्ये मी व्यवस्थित विचार, व्यवस्थित फोकस केला. दररोज मम्मा म्हणते की प्रॅक्टिस करत राहिलं मॅथ्सची तर चांगलं, प्रॅक्टिस करत राहिलं पाहिजे. तर म्हणून मी दररोज प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस करायची आणि मग 9thमध्ये माझे मार्क्स खूप चांगले यायला लागले. मीन्स 18, 19, कधी कधी आउट ऑफसुद्धा 20 आउट ऑफ 20 असे. जसं हे युनिटचं झालं, सेमिस्टरमध्ये 40 मार्क्सचा पेपर असतो आपला. मी म्हटल्याप्रमाणे 8th स्टँडर्डमध्ये मला खूप कॉन्फिडन्स लेवल कमी होता आणि मलाच माहिती नव्हतं बरं का, मलाही माहिती नव्हतं. सो माझे क्लास टीचर होत्या श्वेता मिस, सो त्यांनी सांगितले का ओपन हाऊसमध्ये सांगितलं की ही बोलतच नाही का, घर फक्त स्कूलमध्ये, घरी खूप बडबड करते का. तर म्हणजे कुठेतरी माझा कॉन्फिडन्स इन्क्रीज केला पाहिजे. सो मिसनी मला त्या सेकंड सेमिस्टरला मिसनी मला बोर्ड मॉनिटर बनवलं. पण मला ते अजिबात नाही आवडलेलं की ते बोर्डवरती दररोज ते thought of the day बनवा, लिहा, आणि ते मला खरंच एकतर मला ते कंटाळा यायचा. पण मग त्या I think त्या गोष्टीमुळे ना कुठेतरी मी ते स्कूलमध्ये एका मेन पोझिशनला आली. रिस्पॉन्सिबिलिटी येते त्यावेळी आपण जास्त मॅच्युअर होतो, कॉन्फिडन्स लेवल आपल्याला येतो. सो ते झालं. सो मी खरं तर श्वेता मिसला पण thank you Shweta Pereira मिसला खरंच thank you सांगेन की त्यांच्यामुळे, त्या मिसमुळे खरं तर खूप गोष्टी पुढे गेल्या, नाहीतर मी I think तशीच असती. 9thमध्ये नॉर्मल झालं. 9thमध्ये माझे कुठल्याच फ्रेंड्स नव्हत्या, पण तरी पण खूप जणांशी ओळख झाली. आणि 10thमध्ये मी आता थोडीशी अशी कॉन्फिडन्स, मी पूर्ण नाही म्हणत की एकदम कॉन्फिडंट आहे, पण थोडीशी आहे. अजून एक खूप जण असं बोलतात की मी खूप शांत असते, ज्यावेळी मी अशी खूप यूट्यूबवरती बोलते, पण ज्यावेळी मी लिटरली कुणाकडे जाते त्यावेळी मी खूप शांत असते. तर हां, मी थोडी शांत असते. फुलराणी जर मी केलेलं गेल्या वर्षी परफॉर्म केलेलं तेव्हा खूप जणांना आवडलं होतं ते आणि ते म्हणाले की इतकी ह्याच्यात कशी बोललीस आणि तू रिअलमध्ये कशी शांत असतेस. तर त्याचं रिझन असं आहे की लहानपणी आपल्याला काहीच माहीत नसतं आपल्याला काय, त्यामुळे आपण बडबड बडबड करतो. पण मोठे होतो तसं आपल्याला एक समज येते. सो कळत नाही की आपण असं बोललं तर चालेल का, असं बोललं तर चालेल का. आपले मम्मी पप्पा बोलतात मग की असं का बोललीस, तसं बोलायचं नसतं. सो ते त्या ते विचार करतात असं बोललेलं चालेल का, तसं बोललं चालेल का, ह्याच्यात काहीच बोलत नाही आपण. आणि I think खूप जणांचं असं होतं. मग आपल्याला असं होतं की एखाद्याला विचारायचं आहे की सांगायचं आहे की खूप छान छान झालं आहे, ते पण सांगायला आपल्याला वेळ लागतो. मग माझी जवळची माणसं आहेत त्यांच्याशी मी खूप छान बोलते, मैत्रिणी, बहिणी, पण ते खूप सिलेक्टिव्ह लोकं असतात कारण त्यांना माहिती आहे, त्यांच्याशी मी जास्त कम्फर्टेबल असते. I think मी ज्यांच्याशी जास्त ओळखते त्यांच्याशी मी जास्त चांगली बोलते.
नाहीतर यूट्यूबवरती कसं असतं, मी एकटीच असते. आता पण कोण नाही, मी ते एकटी शूट करते, त्यामुळे हवं ते बडबडा, काही करा. आणि जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मी आवडते, माझी बडबड ते ऐकायला त्यांना आवडते म्हणून ते आहेत. त्यामुळे त्यांच्याशी बोलायला काहीच वाटत नाही, कारण की त्यांना आवडतं तेच माझं ऐकतात. सो मी हवी तेवढी बडबड करते, हेच एक रिझन आहे. सो मला थोडं बोलायला वेळ लागतो. मी अजिबात शांत नाही आहे, मी खूपच बडबडी आणि खूप चिडचिडीसुद्धा आहे. म्हणजे मी मम्मा पप्पांसोबतच चिडचिड करते, बाकी कोणासोबत नाही करत, कारण की तेच असतात जे आपल्याला समजून घेतात. बाकीच्यांसोबत केली तर मग काय, ही कशी आहे मुलगी असं म्हणतील. पण मी स्वतः खूप बडबडी आहे. फक्त मला थोडंसं रसगुल्ला किंवा गुलाबजामुन कसे असतात त्याला थोडंसं पाकामध्ये असं काय म्हणतात ते मुरायला वेळ लागतो, मग ते गोड होतात. तसं आहे माझं, मला मिसळायला थोडा वेळ लागतो. एकदा का मी रुळली की मस्त छान. हो, आता मी दहावीत आली आणि दहावीत म्हणजे असं होतं की अरे आता स्कूल आता झालं हे एक वर्ष, मग आता नेक्स्ट इयर कॉलेज आणि असं धमाल असणार आहे किंवा असं स्कूलपासून सुटका मिळेल. आणि सेकंड पॉईंट असा येतो की स्कूल नसणार आता. सो हे दोन दोन फिलिंग्स एकाच वेळी आपल्याला येत असतात. की दहावीत असं आपण मोठे होत असतो, आपण लहान आहोत पण मोठे होण्याच्या स्टेजला जात असतो. सो I think प्रत्येकासाठी दहावी ही मेमोरेबलच असेल. आणि मला पण खरंच खूप मजा येते, कारण की आता फेअरवेल, आपण सगळ्यात पूर्ण स्कूलमध्ये सगळ्यात मोठे असणार. सो ते सगळं इतकं छान वाटतं. म्हणजे आपण आता जे काही फंक्शन्स असतील, इंडिपेंडन्स डे, नंतर खूप सारे फंक्शन्स असतात, तर ते आपल्या शेवटचे असणार स्कूलमध्ये. हे सगळ्या गोष्टी नुसत्या आता खूप अशा नुसत्या कळतात की आता हे शेवटचं, ते शेवटचं. अभ्यासाचं म्हटलं तर हां, अभ्यास खरं तर थोडं ना फिलिंग येते की अरे दहावी आली आता, म्हणजे पर्सेंटेज. हां, माझे मम्मी पप्पा बोलतात की रिलॅक्स होऊन अभ्यास करायचा, पण तरी पण प्रत्येकाच्या मनामध्ये एक पर्सेंटेज काय येतील, कसं असेल असं वाटतंच. तर माझीच मम्माला बघा, तिचं आता उद्या मंडेला रिझल्ट आहे दहावीचा. ती अशी उद्या रिझल्ट आहे, उद्या रिझल्ट अशी मम्मा करते. म्हटलं अगं माझा रिझल्ट नाही आहे, तू एवढी काय होतेस? सो ती असं की तिचं असं म्हणणं की त्यांचा रिझल्ट झाला की आता आपली बारी येणार आहे, आता आपला नंबर लागणार आहे. सो ती जास्त हे होती की ती तो क्षण जवळ येतो आहे. मी म्हटलं की मग ज्यावेळी माझा रिझल्ट असेल तेव्हा काय करशील? सो ते सगळं असं बोर्ड एक्झाम्स आणि एकदम असं धगधग पण होते, पण तितकंच भारी पण वाटतंय. तर हा अभ्यास खूप असणार आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने अभ्यास हा एन्जॉय केला पाहिजे आणि टेन्शन घेऊन अभ्यास काहीच होत नाही. जे काय आपण लक्षात ठेवतो ते विसरतो. मी तर अभ्यास इतका एन्जॉय, म्हणजे इतकं मी एन्जॉय करते अभ्यासाला की मला 8th स्टँडर्डचे पण काही काही गोष्टी, क्वेश्चन आन्सर्स आठवतात, जे लाईन टू लाईन नाही पण ते कॉन्सेप्ट आठवते मला. सो असा मनापासून अभ्यास केला पाहिजे की असं लक्ष आपल्याला ते लक्षात राहायला पाहिजे. माझ्या वेकेशनमध्ये तरी मी माझ्या वीक पॉईंट्सवर काम करते, जसं की माझं लँग्वेज थोडं वीक पॉईंट आहे, म्हणजे ते स्पेलिंग्स वगैरे. सो मी ते रायटिंग स्किलवर थोडं काम करते आहे. बाकी नॉर्मलच चाललं आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे नक्की सांगा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. ऑब्व्हियसली आपलं कमेंट ऑन नसतं, पण तुम्ही मला व्हॉट्सॲपवर विचारू शकता. खरं तर मी म्हणत होते की मला वेळ मिळत नव्हता अभ्यासामुळे, पण मग मला असं कळलं की माझ्याकडे वेळ असतो, पण मी तो टाईमपासमध्ये घालवते. सो मग डिसाईड केलं की जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल हा हा विषय चांगला आहे, तर त्यावेळी तेव्हा आपण व्हिडिओ करायचा. काय नाही, आपला वेळ असतो खूप. सो मी संडेला असं शूट करू शकते. सो तुम्हालाही असं वाटतं की कुठला हा विषय मी विषयावर व्हिडिओ करावा, तर मला नक्की सांगा. मी नक्की ट्राय करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.